लातूरला काशी जगद्गुरू जेव्हा अनुष्ठानाला बसले होते तेव्हा आम्ही लातूरकरांनी जो निधी जमा केला त्यातनं बराच पैसा जो उरला होता त्यामध्ये महाराजांनी तो लातूरसाठीच देऊन आपले स्वतःचा काही निधी देऊन लातूरला वसतिगृह बांधण्यासाठी ते जागा उपलब्ध करून देऊन वसतिगृह बांधून दिलं. तसं त्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांना आपला म्हणजे फायदा होत आहे आणि समाजातल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना राहण्यासाठी शहरामध्ये जो खर्च येतो तो खर्च बऱ्याच कुटुंबांना झेपत नाही आणि त्यासाठी नक्कीच सर्व स्तरावर, सामाजिक स्तरावर आपल्या सगळ्याच्या माध्यमातून तो प्रयत्न येत्या काळामध्ये करूया आणि त्यासाठी आमच्याकडून जशी मदत तुम्हाला अपेक्षित आहे ती नक्कीच करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. समाजाच्या वतीनं आज एवढा सुंदर असा कार्यक्रम आज उदगीरमध्ये घडवून आणला, आपण सर्वांनी आम्हाला सन्मान दिला, त्याबद्दल सर्व संयोजकाचे आणि तुम्हा सगळ्यांचे आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि येत्या काळामध्ये तुमच्या प्रत्येक गरजेसाठी तुमचा घरचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही अर्ध्या रात्री कधी हाक द्या, मी तुमच्या सेवेला तयार आहे, एवढंही या निमित्तानं सांगू इच्छितो. जरी मी पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा प्रतिनिधी असलो तरी मी आज बावीस लाख लोकांचा लोकप्रतिनिधी म्हणून लोकसभेमध्ये काम करणार आहे आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नासाठी नक्कीच जितकं शक्य आहे माझ्या परीनं तितकं मी ताकदीनं लढणार सुद्धा आहे आणि तुमच्या प्रश्नाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.